आज आपण या व्हिडिओमध्ये एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक आनंदाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे पाहण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जिथे गाव तिथे एस टी अशी संकल्पना अनेक वर्षापूर्वी राज्य मार्ग परिवहन महामंडळाने अर्थात एस टी महामंडळाने राबवली होती. त्यानुसार आता जवळपास प्रत्येक गाव खेड्यात महामंडळाची एस टी बस सेवा पोहोचली आहे. महामंडळाच्या एस टी बसेसमधून महिलांना व पासष्ट वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या तिकिटात प्रवास म्हणजे हाफ तिकीट आणि पंच्याहत्तर वर्षांवरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना एस टी महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बस गाड्यांमधून पूर्णतः मोफत म्हणजे फ्रीमध्ये प्रवास. राज्य शासनाच्या या विविध तिकीट सवलत योजनेमुळे एस टी बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे महामंडळाच्या उत्पन्नात देखील मोठी वाढ झाली आहे. मात्र प्रवाशांची संख्या जास्त आणि बसेसची संख्या त्या तुलनेत कमी असल्याने प्रवाशांची मोठी गैरसोय होत आहे. त्यांना बसेसची वाट पाहत तासन तास ताटकळत बसावे लागत आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे सध्या सुरू असलेल्या अनेक बसगाड्या खराब नादुरुस्त आहेत. त्या कशाबशा खडखड करत अडखळत रस्त्यावर धावत आहेत. कधी कधी तर मध्येच या गाड्या कुठेही बंद पडतात. त्यामुळे राज्य परिवहन महामंडळ लवकरच आपल्या ताफ्यात नवीन पाच हजार एकशे पन्नास ई बसेस दाखल करत आहे. केवळ शहरी भागापुरती चालणारी नवीन इलेक्ट्रिक लक्झरी बसेस आता निमशहरी म्हणजे छोट्या शहरात व तसेच ग्रामीण भागात देखील धावतील. त्यामुळे सरकार राज्यभरातील प्रवाशांना दिलासा देण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नवीन लक्झरी ई सीवाई बसेसची खरेदी करणार असून त्यापैकी नाशिक विभागाला एकशे सदुसष्ट नवीन ई सीवाई बस लवकरच येत्या काही दिवसात मिळणार आहेत. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास हा कमी तिकीट दरात आरामदायी व सुखकारक होणार आहे. आता पाहू या नवीन ई सीवाई बसचे वैशिष्ट्ये काय काय आहेत. सीवाई ही इलेक्ट्रिक बस आहे, त्यामुळे ही बस प्रदूषण विरहित, पर्यावरणपूरक, पूर्णतः वातानुकूलित म्हणजे एअर कंडिशन आहे. या बसचा रस्त्यावर धावताना आवाज येत नाही. या नवीन ई सीवाई बसमध्ये त्रेचाळीस प्रवाशांसाठी बसण्याची व्यवस्था असून सर्व प्रवासी सीट या पुश बॅक व आरामदायी देण्यात आल्या आहेत. प्रत्येक दोन सीटच्या मध्ये प्रवाशांचे मोबाईल चार्जिंगसाठी स्वतंत्र यू एस बी पोर्ट देण्यात आले आहे. आत व बाहेरच्या बाजूला कॅमेरे, एल ई डी स्क्रीनची सोय व तसेच ही नवीन सीवाई ई बस बारा मीटर लांब तर चार मीटर रुंद आहे. या बसची एकदा बॅटरी संपूर्ण चार्ज केल्यावर जवळपास अडीचशे ते तीनशे किलोमीटर पर्यंत धावते. याशिवाय प्रवाशांच्या सुरक्षेवर देखील या नवीन बसमध्ये भर देण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.